उन्हाळ्या सुट्टीत अनेक जण पर्यटनाच्या निमित्ताने परगावी जातात, तर काही वृद्ध ज्येष्ठ नागरिक आपल्या मुलांकडे राहायला जातात. नात्यातील कोणाच्या विवाहाला किंवा अन्य कार्यक्रमांसाठीही बाहेरगावी जातात. अशा बंद घरांवर लक्ष ठेवून चोरटे त्या ठिकाणी डाव साधत आहेत. एक मार्च ते बारा मे या सव्वा दोन महिन्यात सोलापूर शहरात तब्बल पाचशेहून अधिक चोरीचे गुन्हे घडले आहेत. विजापूर नाका पोलिसांच्या हद्दीतील जुळे सोलापूर, M I D C police ठाण्याच्या हद्दीत विडी घरकुल व अक्कलकोट रोड या भागात घरफोडीचे चोरीचे प्रमाण सर्वाधिक आहे. फौजदार चावडी, सदर बाजार, जोडभावी पेठ या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत दुचाकी चोरीचे प्रमाण लक्षणीय आहे. शहर पोलिसांनी अनेक गुन्ह्यातील चोरट्यांचा शोध काही तासात घेतला, मात्र घरफोडी, चोरी, दुचाकी, मोबाईल चोरी कमी झालेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. दरम्यान शहरातील गुन्हेगारांची तथा सराईत गुन्हेगारांची संपूर्ण यादी पोलिसांकडे आहे. दुसरीकडे सर्वाधिक चोरी, घरफोडी कोणत्या भागात होतात याचीही माहिती त्यांच्या दप्तरी असते. त्यानुसार संबंधित पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी नियमित दिवस रात्री किमान काही तासाला तरी गस्त घालावी, जेणेकरून चोरट्यांना पोलिसांची भीती राहील आणि नागरिकांनाही सुरक्षित वाटेल, अशी सोलापूरकरांची अपेक्षा आहे. रविवारी भर दुपारी सव्वा एकच्या सुमारास रेल्वे पोर्टर चाळ डी आर एम ऑफिसजवळ येथील सुभाष भीमराव गुराखे यांच्या घरातून चोरट्याने एक लाख बावन्न हजार रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले आहेत. त्यांचे घर बंद असल्याची संधी साधून चोरट्याने कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील कपाटाच्या लॉकरमधील लॉकरमधील हा मुद्देमाल चोरल्याची फिर्याद सदर बाजार पोलिसात दाखल आहे. पोलीस उपनिरीक्षक संजीवनी भट्टे तपास करीत आहेत. दुसरीकडे न्यू पाचापेठेतील अमित अरविंद इंदापुरे, राहणार I square apartment यांच्या बंद घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्याने बेडरूममध्ये प्रवेश केला. त्यानंतर चोरट्याने इंदापुरे यांच्या घरातील तब्बल दोन लाख एकोणऐंशी हजार शंभर रुपयांचे दागिने लंपास केले आहेत. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. तर सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मॉडर्न शाळेजवळील जयराम अपार्टमेंटमधील विनोद रतनसिंग शहा यांच्या घरातून चोरट्याने रविवारी अंदाजे पाच लाख रुपयांचे दागिने चोरून नेले आहेत. पण दागिन्यांच्या पावत्या नसल्याने पोलिसात केवळ पन्नास हजार आठशे पन्नास रुपयांचे दागिने चोरीला गेल्याची नोंद झाली आहे. दुसरीकडे मोदीखाना येथील अर्शिन अपार्टमेंटमधील अब्दुल रहीम काझी यांच्या घरातूनही चोरट्याने तेरा हजार दोनशे पन्नास रुपयांचे दागिने चोरले असून रविवारी झालेल्या या चोरी प्रकरणी सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील अपार्टमेंटमधील लोक ज्यावेळी परगावी किंवा कामानिमित्त काही तासासाठी बाहेर जातात, त्यावेळी घराकडे लक्ष ठेवायला शेजाऱ्यांना पण देखील सांगत नाहीत. दुसरीकडे घरात मौल्यवान वस्तू, मोठी रोकड ठेवू नका असे पोलिसांनी सांगूनही लोक ऐकत नाहीत. त्यामुळे चोरी झाल्यानंतर घरातील सगळे मौल्यवान ऐवज लंपास होते. याशिवाय चोरी करून चोरटे लाखोंचा मुद्देमाल घेऊन जातात, मात्र नागरिक काही हजाराचा चांगला सी सी टी व्ही घरासमोर लावत नाहीत. अनेक अपार्टमेंटमध्ये तर सुरक्षा रक्षक देखील नाहीत, अशी ही वस्तुस्थिती आहे.